प्रिय गुरुजी, सगळीच माणसे न्यायप्रिय नसतात, नसतात सगळीच सत्यनिष्ठ. हे शिकेल माझा मुलगा कधी ना कधी. मात्र त्याला हे देखील शिकवा की जगात प्रत्येक बदमाशागणिक असतो एक साधुरचित पुरुषोत्तमही. स्वार्थी राजकारणी असतात जगात, तसे असतात अवघं आयुष्य समर्पित करणारे नेतेही. असतात टपलेले वैरी, तसे जपणारे मित्रही. गुरुजी, मला माहीत आहे सगळ्या गोष्टी झटपट नाही शिकवता येत, तरीही जमलं तर त्याच्या मनावर ठसवा. घाम गाळून कमावलेला एक छदाम आयत्या मिळालेल्या घबाडापेक्षा मौल्यवान आहे. गुरुजी, हार कशी स्वीकारावी हे त्याला शिकवा आणि शिकवा त्याला विजयाचा आनंद संयमानं घ्यायला. तुमच्यात शक्ती असली तर त्याला द्वेष मत्सरापासून दूर राहायला शिकवा. शिकवा त्याला आपला हर्ष संयमानं व्यक्त करायला. गुरुजी, त्याला सांगा गुंडांना भीत जाऊ नको म्हणावं, कारण त्यांना नमवणं सर्वात सोपं असतं. गुरुजी, जमेल तेवढं दाखवीत चला त्याला ग्रंथ भांडाराचं अद्भुत वैभव. मात्र त्याबरोबरच मिळू दे त्याच्या मनाला निवांतपणा, सृष्टीचं शाश्वत सौंदर्य अनुभवायला. पाहू दे त्याला पक्ष्यांची अस्मान भरारी, सोनेरी उन्हात भिरभिरणारे भ्रमर आणि हिरव्यागार डोंगर उतारावर डुलणारी चिमुकली फुलं. गुरुजी, शाळेत त्याला हा धडा मिळू दे, फसवून मिळवलेल्या यशापेक्षा सरळ आलेलं अपयश श्रेयस्कर आहे. आपल्या कल्पना, आपले विचार यांच्यावर दृढ विश्वास ठेवायला हवा त्यानं. बेहत्तर आहे, सर्वांनी त्याला चूक ठरवलं तरी त्यानं भल्यांशी भलाईनं वागावं आणि टग्यांना अद्दल घडवावी. गुरुजी, माझ्या मुलाला हे पटवता आलं तर पहा, जिकडे सरशी तिकडे धावत सुटणाऱ्या भाऊगर्दीत सामील न होण्याची ताकद त्यानं कमवायला हवी. गुरुजी, पुढे हेही सांगा त्याला की ऐकावं जनांचं, अगदी सर्वांचं, पण गाळून घ्यावं ते सत्याच्या चाळणीतून आणि फोलपटे टाकून नितळ सत्य तेवढं स्वीकारावं. गुरुजी, त्याला हे पुरेपूर समजावं की करावी कमाई त्याने ताकद आणि अक्कल विकून, पण कधी विक्रय करू नये हृदयाचा आणि आत्म्याचा.
धिक्कार करणाऱ्या झुंडी आल्या तर कानाडोळा करायला शिकवा त्याला आणि ठसवा त्याच्या मनावर, जे सत्य आणि न्याय वाटतं त्याच्यासाठी पाय रोवून लढत राहा. गुरुजी, त्याला ममतेनं वागवा, पण लाडावून ठेवू नका, कारण आगीत तावून सुलाखून निघाल्याशिवाय लोखंडाचं कणखर पोलाद होत नसतं. त्याच्या अंगी बाणवा अधीर व्हायचं धैर्य आणि धरला पाहिजे धीर त्यानं जर गाजवायचं असेल शौर्य. गुरुजी, आणखी एक सांगत राहा त्याला, आपला दृढ विश्वास पाहिजे आपल्यावर, तरच जडेल उदात्त श्रद्धा मानवजातीवर. माफ करा गुरुजी, मी फार बोललो आहे, खूप काही मागतो आहे, पण पहा, जमेल तेवढं अवश्य कराच. माझा मुलगा भलताच गोड छोकरा आहे होतो.